Bhakt mandali चॅनल आपल्यासाठी भजन घेऊन येत आहे. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. बेल तोडीला मूठभरी, बेल तोडीला मूठभरी, मला जायचं शिवमंदिरी. बेल तोडीला मूठभरी, मला जायचं शिवमंदिरी. शंकरा आलो तुझ्या दरबारीन पाव आता तरी. शंकरा आलो तुझ्या दरबारीन पाव आता तरी. सूर्याची किरण निघाली निघाली डोळीवरी ग. सूर्याची किरण निघाली निघाली डोळीवरी ग. आया बायानो चला लवकरी शंभू आले मंदिरी. आया बायानो चला लवकरी शंभू आले मंदिरी ग. आले सोबत सोबत पहारे करी पाव आता तरी. आले सोबत सोबत पहारे करी पाव आता तरी. शंकरा आलो तुझ्या दरबारीन पाव आता तरी. शंकरा आलो तुझ्या दरबारीन पाव आता तरी. शिव मंदिर आहे दूर जाऊया पायी पायी ग. शिव मंदिरी आहे दूर जाऊ पायी पायी ग. शिव शंभूच्या महिमा भारी शिव शिव जप करू ग. शिव शंभूच्या महिमा भारी शिव शिव जप करू ग. आलो मंदिरी पूजिया लवकरी, आलो मंदिरी पूजिया लवकरी पाव आता तरी. शंकरा आलो तुझ्या दरबारीन आता तरी. शंकरा आलो तुझ्या दरबारीन पाव आता तरी. जगाचा राजा शंभू माझा, जगाचा राजा शंभू माझा, शिव कैलासा अधिपती ग. शिव कैलासा अधिपती ग. बेल वाहिला लिंगावरी, बेल वाहिला लिंगावरी, माथा ठेविला चरणावरी, माथा ठेविला चरणावरी. शंकरा आलो तुझ्या दरबारी पाव आता तरी. शंकरा आलो तुझ्या दरबारी पाव आता.